घटनेमध्ये थोडी दुरुस्ती करण्याच्या संबंधीची भूमिका घेतली आणि ती दुरुस्ती संसदेमध्ये मांडल्याच्या नंतर ती मान्य झाली तर त्या दुरुस्तीच्या माध्यमातून हा सगळा जो घटक आहे, धनगर आहे, मराठा आहे किंवा अन्य घटक आहेत, त्यांच्यासाठी काही प्रमाणात जे काही मागण्या आहेत त्या प्रमाणात काही जागा देणं अशक्य नाही आहे. मी माझा पक्ष संसदेमध्ये लहान आहे, पण दोन्ही सभागृहामध्ये जे विरोधी पक्षाचे घटक आहेत त्यांच्याशी आम्हा लोकांचे सुसंवाद चांगल्या पद्धतीने होतो. घटनेत दुरुस्ती करून हा प्रश्न सोडवण्याच्या संबंधीचा पुढाकार हा राज्यकर्त्यांनी घेतला पाहिजे. त्यांना अधिकार आहे, त्यांच्याकडे बहुमत आहे आणि त्याला जे संसदेत अधिक बहुमत पाहिजे घटनेत दुरुस्तीचं ते देण्याच्यासाठी विरोधकांच्याकडून सहकार्य मिळावं ही जर अपेक्षा असेल तर त्याच्यात जबाबदारी घ्यायला मला स्वतःला आनंद होईल. शरद पवार चौदा वेळी निवडणुकीला उभे राहिले आणि डायरेक्ट निवडणुका त्यातले त्यांनी सात केल्या. चंद्रकांत दादांना अजून डायरेक्ट इलेक्शनला जाऊन लोकांना सामोरं जायचं शिकायचं आहे, त्यांना एकदा शिकून द्या त्या संबंधीची, नंतर शरद पवारांचा जर बोलायला त्यांनी काय बोलायचं असेल ते बोलावं. नाही, माझं म्हणणं आहे की गप्प राहिली असते तर बरं झालं असतं, पण तिथं साप सोडणार आहेत वगैरे त्यांनी वक्तव्य केलं, त्यामुळे ते आंदोलन चिघळायला मदत झाली. ब्राह्मण मराठा महाराष्ट्रात कधी ब्राह्मण मुख्यमंत्री नव्हता असं नाही. बाळासाहेब खेर महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री हे कोण होते आणि ते अनेक वर्ष मुख्यमंत्री होते. मनोहर जोशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. तर त्याच्यामध्ये असं काही घडलेलं नाही. त्यामुळे हे कारण नसताना जातीय मुख्यमंत्र्याच्या संबंधीचं विश्लेषण करणं हे मला स्वतःला योग्य वाटत नाही. कालच माझ्या वाचनात आलं, ज्यांचं नाव तुम्ही घेतलं त्यांनी सांगितलं की माझ्यापुढं फाईल असती तर एका मिनिटात सही केलेली असती. चांगली गोष्ट आहे. मुख्यमंत्र्यांची फाईल तिकडं पाठवावी.